त्या बंपर
मित्रांनो, हा बघा तलाव, तलाव. आम्ही तलावात गाडी चालवतोय. मुंबई गो- गोवा हायवेवरती हा तलाव आहे. हा बघा, बिचारा टेम्पोवाला देव माणूस निघाला. ट्रकवाला थांबला आमच्यासाठी, तो बघा मागे जातोय.
तो पण बोलतोय मारून.
त्याला पण माहिती आहे माझ्या ट्रकची पण वाट लागेल इकडे. मग मागे गेला तो. मुंबई गोवा हायवे. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, इकडचे रस्ते गायब झाले पण ते स्पीड ब्रेकर तसे तसेच आहेत. स्पीड ब्रेकर तसेच आहेत. ते काय नाही वाहून जात काय माहिती. पाऊस आणि एवढा खराब रस्ता, आई शपथ. वाह, खरंच रे, कोकणातला माणूस जाम साधा भोळा आहे. <laughs> आम्ही सगळं ऍडजस्ट करतो. हा रस्ता किती वर्ष ऍडजस्ट केला आपण. फुटपाथ वरती तुम्हाला गाड्या चालवायला येतात, तुम्हाला समजतंय काय? हा फुटपाथ वाटतो, फुटपाथ. आई शपथ.